राधानगरी तालुक्यात एकूण 29,000 हेक्टर क्षेत्रापैकी 13,500 हेक्टर क्षेत्रावर ऊसाची लागण झाली आहे, तर 8,734 हेक्टर क्षेत्रावर भाताची लागण झाली आहे. तसंच 777 हेक्टरवर नागली, 936 हेक्टरवर भुईमूग, 155 हेक्टरवर कारळा आणि 37 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन अशी आतापर्यंत 70% क्षेत्रावर पेरणी झाली असल्याची माहिती कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे यांनी दिली आहे. राधानगरी तालुक्यात यावर्षी पावसाचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे भात, ऊस, भुईमूग, नागली, काळे तीळ, सोयाबीन अशी पिकं जोमानं वाढत आहेत. यावर्षी तालुक्यात 29,000 हेक्टर क्षेत्रापैकी 13,500 हेक्टर क्षेत्रावर ऊसाची लागण झाली आहे, तर 8,734 हेक्टर क्षेत्रावर भाताची लागण झाली आहे. त्याचबरोबर नागली 777 हेक्टर, भुईमूग 936 हेक्टर, काळे तीळ 155 हेक्टर, सोयाबीन 37 हेक्टर क्षेत्रावर अशी आत्तापर्यंत 70% क्षेत्रावर पेरणी झाली आहे. मागील वर्षीपेक्षा यावर्षी पावसाचं प्रमाण अधिक आहे, त्यामुळे सर्वच पिकं जोमानं वाढली आहेत. राधानगरी तालुक्यात प्रामुख्यानं ऊस पीक घेतलं जातं, मात्र यावर्षी भात, नागली, सोयाबीन, भुईमूग अशा पिकांची लागण मोठ्या प्रमाणात झाली आहे. सध्या पीक वाढीसाठी पावसाची उघडझाप होणं गरजेचं आहे. सध्या राधानगरी तालुक्यात सरासरी 1452 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. मागील वर्षीपेक्षा तालुक्यात अधिक पाऊस झालाय.